भाऊ, मेधाताई कुलकर्णींनी जो प्रश्न शनिवार वाड्याच्या मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलाय, तो जो प्रश्न ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या वेळेस उपस्थित केलाय, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता याच्यामध्ये बघा, जी महिला नमाज पडती ती एकटी होती का 10 होती का 20 होते का 100 होते, हा पहिला प्रश्न आहे. जर ती महिला नमाजला पडली का हे मी पाहिलं नाही, कोणीतरी फोटो काढला असेल, पाठवला असेल, पण त्याचा अर्थ असा होत नाही की तिकडं नमाजाला सगळे जातात आणि नमाज पडतात. तो एक वेळ झाली असेल, त्यावेळेत तिने नमाज पडला असेल. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याने त्याने सेवा परमेश्वराची केली पाहिजे. या मताचा मी आहे. आणि जर ती त्यावेळेस जर देवाला नमस्कार केला तर त्यात माझ्या दृष्टीने गैर वाटत नाही मला. पण ह्याच्यामध्ये राजकारण न आणता जेणेकरून हा प्रश्न राहिला नाही. आता कोण कुठं नमाज पडलं, कोण कुठं गेलं, हा प्रश्न राहिला नाही. प्रश्न देशापुढे एवढं मोठं आज भविष्य, आज आर्थिक व्यवस्था आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न, ह्याच्यावर बोलणं पाहिजे. आणि आज गुन्हेगारी चाललेली, ह्याच्यावर सगळे आपल्या आपल्या डोक्यावर हे सगळे प्रश्न आज भेडसावतात. आणि ह्या प्रश्नावरनं खऱ्या अर्थानं खासदारांनी जायला पाहिजे का नाही हे त्यांनी विचारमंथन केलं पाहिजे. पण हे सगळे आपण हिंदू मुस्लिम असेल, हे सगळे भावासारखे या पुण्यनगरीत पूर्वीपासून आलो. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज असतील, पेशवे असतील, त्यांच्या काळामध्ये दर्गे बिर्गे आहेत, ते आता त्यात काही लपून राहिलेलं नाही. पण त्यांचे विचार आणि यांच्या विचारात जमीन आसमानचा फरक, त्यांच्या विचाराला हे कशा पद्धतीने विरोध करतात हे मला कळत नाही. पण आज राष्ट्रवादीच्या आमच्या भगिनी रुपालीताई काहीतरी करतात आंदोलन, मला मगाशीच कोणतरी सांगत होतं. पण ह्याच्यामध्ये राजकारण न आणता तुम्ही तिथं जाऊन सांगितलं पाहिजे की इकडं पडू नका, हे करू नका. लगेच आंदोलन, लगेच मोर्चा, लगेच हे. आता वातावरण खराब व्हायला लागलं.